बाई कधी हे बघ, ते लोक आताही चालले ताई.
ए मम्मी, चार्जिंग पहिले किती?
मग असू दे ना, काय करायचं ते चार्जिंगचं.
दीदी दाखव.
प्रेशर आहे ग त्याला.
हे बघ, अशी पण आहे. हे परत ही पण आहे बंद.
ताई, तू पुढे गेली असती.
कुठं?
घरी वाडी.
आणि काय केलं?
पप्पा यावंच तर इथं माझा स्वयंपाक पण झाला असता खरंच. तू मुक्कामी नाही जाणार ना?
कुठं?
गाडी.
नाही बाई.
जाऊ का घरी?
कुठं?
रायवली.
तू कोणच्या?
माझ्या.
नको.
का नाही?
धरे मम्मी. हा.
लय काळं तोंड दिसते ताई. खरंच ना. जायचं का परी? जायचं?
हा.
थांब ना ग.
काय लाव?
मला काही लावायला नाही कोणी इथं.
अगं.
तू असले तेवढंच आम्हाला करमून जाते ग परी. तू असले तेवढंच आम्हाला करमून जाते. नको बाळा, ते हे होईन मग.
कुठं कामाला? नाही. इकडं जाते. आजी पण टमाटर.
पप्पा मला म्हणा या ना.
काय लय?
चहा प्यायला.
हे, थांब बरं आली.
आज पार आहे का मला लय पुरी पाहायला भेटल्या.
<laughs>
ए, बरं झाली मम्मी काही.
आज मी पार एका लग्नाला आणि एका गंधाला गेलो, मग किती काही पुरीच पाहिजे आणि नुसते आज.
हा, बरं झालं.
कुठं गांधाला?
आळ्याला फाट्याला.
हा, तो आम्हाला पण आमंत्रण होतं बरं का त्या कार्यक्रमाचं. फाट्यावर होता का गंध तो?
आळा फाट्याला, आळा फाट्यालाच होता, नारायणगाव रोडला पुढं.
हा, बरोबर.
मम्मी, कमेंट आली ना.
असं.
ए
डोळा दुखतोय का ताई?
बाई मम्मी.
काय आले फादर? नाही परी कस दिसतंय का चष्मा?
आहे.
आ काय ग?
हा?
छान दिसत आहे बघ, छान दिसत आहे म्हणते.
मम्मी कशी दिसती बाई संचिताच्या मम्मी वाली.
मग काय करायचं आता? ती माझ्यापेक्षा मोठी.
छान दिसती.
आले बाप्पा.
गप लगेच एवढ्या मोकळ्या नाही.
जाऊ का?
टक्कल का पप्पांची का?
टेक नाही हो.
परी शेंगा दे ना तिथून दोन तीन.
कोणते?
जाऊ का मी? हा?
नको जाऊ पडे.
जाणार ना आता.
दे ना परी तिथून शेंगा दे खायला.
हं?
शेंगा दे. धर परी शेंगा.
ताई मा डोळं दुखतोय का आज एक?
चष्मा लाव.
चष्माने नाही काय रोग झालाय का नाही, हा डोळा दुखतोय.
आजीला आता शेत नाही. माझ्या आजीला आता शेत नाही.
परी धर शेंगा खायच्या का?
ए, आता जायचंय.
का ग?
आणि नको.
आता अंडर पडलंय ना.
हा का?
हा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा.
परी मी राहते, तू पण राह ना इथं ग.
काय ना झोपाला नाही मला माझे मम्मी झोपणार आहे.
हम्म.
<laughs>
नाही फॅन चालू होतोय. मग माशी आता घरा मग आता
आमच्या इथं लय भारी फॅन आहे.
कुठे?
आमच्या मेंढ्यांनी आज अंग हलवलं.
जय बाळूमामा. पाऊस आहे का? नाही नाही, पाऊस नाही. पाऊस नाही दादा.
तरी
तुमच्याकडे आहे का?
तू काय काढून करती? तू
नको, त्याला काही नको करू. पडशील पडशील, सोड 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 सोड.
जाऊ का शेत घेऊन?
बाळा जाऊ दे, दिवस गेलाय. गौरी गौरी तुला परत सोडवायला जावं लागेल परीला.
हं?
जा पर.
हळूच जा. चप्पल आणली ती?
नाही आणली होती.
कुठे मग?
आहे.
हाय बघ.
घाल मग.
हं?
सावकाश जा बर का.
कुत्र्यांपासून पुढं, कुत्र्यांपासून पुढं काढून
सावकाश जा. हा जा.
चल पर.
हळूच जा परी.
हा थांब, कुत्रे धरती.
हाय वहिनी, हाय रोहिणी ताई. हा झालं का चहा पाणी? जय मल्हार, जय बाळूमामा. काय चाललंय? सावकाश जा परी, सावकाश जा. हा हळूच जा. सकाळचं ये बरं का खेळायला. नमस्कार मित्रांनो सर्वांना. जय शिवराय, जय मल्हार, जय मल्हार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराज, जय अहिल्या. झाले का चहा पाणी? चहा पेले? चालले गुळण शेंगदाणे खायचं काम. भूक लागली होती. शीतलताई नमस्कार. शीतलताई शेंगा कोणाच्या काढीत्यात? रोहिणीताई नमस्कार. मोनूला दिला का? नाही ना चिरू दादा, नाही दिला. नमस्कार गणपत दादा. चिरू दादा स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. शीतलताई कोणाचा काय खाता? <laughs> शेंगदाणे आणि गुळ, म्हणजे शेंगान गुळ.
मम्मी, माझं डोकं एवढं मोठं का तुझ्या डोक्यातून दिसत आहे.
दे की मग. कुठं द्यायचं मला असं माहित नाही भाऊ.
माझं डोकं एवढं मोठं आहे का तुझ्या डोक्यात?
गणपती दादा नमस्कार. काय?
माझं डोकं एवढं मोठं आहे का तुझ्या डोक्यातून दिसत आहे?
शीतलताई शेंगा कोणाच्या काढीत होते व्हिडिओ बघितले मी. हाय गौरी बाळा गणपती दादांकडून. नमस्कार गणपती दादा रोहिणीताईंकडून. रोहिणीताई तुमचं झाला का चहा पाणी? पाऊस आहे का? आज जरा भूकच लागली मग शेंगदाणे आणि गुळ खात बसले. तब्येत लई होईल. <laughs>
मम्मी, असं माग राहिलं नाही होत बाई. काय?
भूकच लागले आणि झालं तो थोडी. चहा पेली दुधाचा. पण म्हणलं मोर जाऊ दे, घेतलाय गुळण बसले खात. खाल्लंच पाहिजे हो. यूट्यूबने मेसेज दिला असेल बघ मोनोचा, तिथे डिलीट डिटेल भर. हा का पाऊस चालू आहे? हो पाऊस चालू आहे. गौरी बाळा कशी आहे तू? नानीला सांग खूप वारा आहे, तुमचा आवाज येत नाही. का बरं आवाज येत नाही गणपत दादा? <laughs> प्या प्या दुधाचा चहा प्या. गुलाबजाम खायला या ना, गुलाबजाम खाते मी. शेजारी आहे त्यांचा भुईमुग. हा हा नाही नाही खा, खाल्लं पाहिजे, तब्येत वाढली पाहिजे. <clears throat> हा कोणीतरी शेंगा व्हिडिओ भारी टाकली बरं का, शेंगा पण वर करीत होतं बघा, नथवली बाई होती. आणि तुमच्या शेजारी बी बाया होत्या, मी आत्ता बघितले. तात्या भाऊ बंधू नमस्कार. तब्येत काय, तब्येत कायची वाढती गुलाबजाम आपली. निर्मलाताई नमस्कार. आपली नाही तब्येत वाढणार, तडतड्या माणसाची तब्येत नाही वाढत.
गुलाबजाम कोण आहे ग?
ताते भाऊ दादा गुलाबजाम नाव भारी आहे ना पण. शीतलताई नमस्कार. तात्या भाऊ दादा शुभ संध्याकाळ.
गुलाबजाम का म्हणतात का?
तात्या भाऊ नमस्कार.
का ग मम्मी?
रोहिणीताई बकरं दाखवू का तुम्हाला? बघा आपले बकरं, या बघा. खाऊन खाऊन वाळून वाळू जाल. बघा आपला गॅस, हे आपलं बिराडी, ही भांडी, हा प्रपंच माझा वाड्यावरला.
हंडा.
रोहिणीताई बघा ह्यो माझा गॅस आहे छोटा, ही गॅसची टाकी. रोहिणीताई नमस्कार. ओ शीतलताई नमस्कार. ओ गणपती भाऊंकडून शेंगा दे ना बाळा थोड्या. तुला खायच्या का गुळ शेंगा?
नाही मम्मी.
लाईक केले आहे ताई साहेब नमस्कार. नमस्कार दादा साहेब. जय मल्हार. गौरी समोर बस ना बाळा. मस्तच असंच आहे वाड्यावर, थोडे थोडेच भांडे, जास्त नाहीये. दोघं जणच असते, मुलं येतात कधी मधी. बाबा भेळ खाल्ल्यावर कशी तब्येत वाढ, खारी खोबरं खावं लागतं. भेळ नाही खात मी.
मी शेंगदाणे आणि गुळ खाते, भेळ नाही खाली.
धरे मग.
आता चूल पेटवायची गरज नाही. <laughs> पेटविते हो. पाणी तापवायला भाकरी, आता चूल पेटवायची. भाकरी होत्यात पटापट.
लाव मामा, लाव लाव.
पाणी तापवायला होतंय. पेटविते चूल गॅसवर आपलं चपात्या, भाजी असं चहा. आणि एखाद्या दिवशी लई पाऊस पाणी असलं तर चुल पेटवायची नाही असं. शीतलताई गेल्या. भेळ नाही खात. वडापाव माझा आवडतीचा आहे सगळ्यात. पाल देणार रात्रीचा काय भरोसा नाही. आत्ताच तोडले. लई चावात आहे त्याच्यामध्ये आहो.
कोण म्हणलं ग पाल दे ना?
नानी गाडी आहे ना शीतलताई आपल्या ग. आपल्या मेंढ्या म्हणजे आपली लक्ष्मी आहे, बरोबर. गाडी आहे ना ताई. एक नंबर गॅस आणि शेगडी उत्तम पर्याय. धनगर बांधवांनी सर्वांनी वापर करावा. मग काय वैतागला होता जीव दादा. पावसातून आलं का भिजून चुलच पेटत नव्हती.
काय टाकला होता जीव दादा.
विकास दादा नमस्कार.
अय्यो मम्मी कशी
काय?
की असं बाप्पा आहे ना.
टोपी घाल ना डोक्यात, थंडी वाजते बाळा. बोला पटापट. जास्त खाऊ नका शेंगा, पोट बिघडेल. <laughs> खरंय पण ते. कुठून आहे तुम्ही? घरी कधी यायचं? गौरी नानी म्हणजे घरी कधी यायचे? नाही खात बाई, देते ठेवून, बाद झाल्या. खरं आहे ते रोहिणी ताई, वातावरण तसं नाही ना.
बस झाल्या का?
बाद झाल्या, दिल्या ठेवून बाई. खरंच आपल्या रोज खायची सव. पप्पू दादा कोठे आहेत? ते पण आहेत. <clears throat> घरी कधी जायचं बाळा? नानी विचारते.
मला नाही जायचं.
<laughs> का ग?
काय घरी? इकडं बरं हाल करून घ्यायचं, इकडंच हाल करून घ्यायचं काय घरी?
रुसली बाई. ती म्हणते काय घरी इकडंच हाल करून घ्यायचं. राम राम दादा. आम्ही अहिल्यानगरवरून आहे विकास दादा, तुम्ही कुठून आहे?
कोण ग विकास दादा? हा दुपारी आले नव्हते का?
ते वेगळे ते.
अहिल्यानगर. रोहिणीताई, स्वयंपाकाची काही तयारी? शीतलताई, दिदीने स्वयंपाक केलाय का?
कितीला आहे ग दीदी?
हम्म? काय म्हणली बाळा?
दीदी कितीला आहे?
दीदी नववीला का काय गेली वाटतं, नववीला का आठवीला.
आठवीला त्यांचं दाद्या.
बाळा, लात नाही मारू त्याला.
अयो मम्मी.
नमस्कार वहिनीबाई, नमस्कार. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. Like done, okay. Dhangar समाज सगळीकडे आहे, बरोबर आहे ना रोहिणीताई? सगळीकडे काय हाल आहे ग? <laughs> घरी नाही, वाड्यावरच बरी म्हणती.
कोण आहे ग? कोण आहे ग?
पाल केलं नाही का पाऊस पाण्यासाठी? पाल केलं होतं, आता सोडलंय.
कोण आहे ग?
गणपती. रोहिणीताई नमस्कार. ओ सुवर्णाताई, आली माझी बहीण सुवर्णा. <laughs> हो, सुवर्णाताई आल्यात. जय मल्हार, जय बाळूमामा. पिकअप आणायला जावंच लागून बाई, रातचं काही घ्यावा आहे की नाही? अजून कसला स्वयंपाक? आली माझी बहीण सुवर्ण नाही का? मला वाटलं दीदीने केला असन. गणपत दादा नमस्कार.
रानू मुंबई मम्मी, चंद्र आत्ताच तिथं आहे. रात लई छोटी बर का.
कुठं नेती ग?
वाडीत.
कुठं कोंडी ती?
ते शेड मध्ये.
कोणत्या?
पका मामा ते नाही का?
त्या संगीताच्या?
हा, पण आज पाऊस नाही आला जरा, आज वाटतंय फ्रेश वातावरण, मग त्यामुळे कोण लईच आज.
आणि हे चारी ती कुठं?
कुडीकच आली ते अजून.
जा आमच्या गाडी माळात घर का देणार ते गावात येते आणि त्यांनी कांदा लई.
आम्ही ना आता सध्या 15 एक दिवस झाले का, तसं कुडीकच आली ते.
हा.
डुबते.
मग आमच्या गाडी माळात जा ना सकाळी सकाळी.
रोटा मारायचे का?
रोटर मारायचं हे आणि तिकडे ती खालती शिवाची पट्टी नाही का?
पर त्या बायांच्या घरा का?
हा, लय कांदा आहे तिथं पण.
त्या बायांच्या घरा का?
हा, सरळ जायचं आर्मीपासून आपलं.
आपल्याच वावरातून?
हा, कुठे जातच नाही दुसरी.
बर बर.
म्हणजे मी आहे पण सकाळी सकाळी थोडे गाड्या घेऊन.
हा. बर बर. दीदी दहावी आणि दादू आठवीला आहे. दीदी दहावीला आहे.
पप्पा का म्हणून?
आणि दादू आठवी. मी स्वयंपाक करीत नाही ओ हातामुळे. काय झालं रोहिणीताई हाताला? रोहिणीताई, मी तुझा पाठलाग करत आहे. काम झाली का ताई? नाही दादा, फक्त चहा झालाय. हॅलो कर ना वहिनी, ब्ल्यू द्या. मला ब्ल्यू देता येत नाही हो रोहिणीताई.
म्हणजे काय ग?
ब्ल्यू म्हणजे असं द्यायचं असतं, मग ते निळा कलरचं नाव येतं, मग ब्ल्यू दिल्यावर सगळ्यांना मला ब्ल्यू देता येत नाही ना.
आणि मग काय होतं? हा.
वहिनी ब्ल्यू द्या. ओ रोहिणीताई, खरंच मला ब्ल्यू देता येत नाही.
मग काय होतं ग?
दीदी दहावीला गेली बाई त्यांची आणि दादू आठवीला. मग दीदीला मोकरा अभ्यास राहील ना, तास बीस राहतीन चालू. रोहिणी ताई, मला नाही येतो ब्ल्यू द्या आता.
काय
बरं ठीक आहे. हां, मला शिकायचं आहे अजून कोणाकडून तरी ब्ल्यू द्यायचा कसा ते मला येत नाही आता. मला पण नाही आणि तुमच्या भावाला पण नाही येत. नमस्कार नमस्कार नमस्कार. हाताला काय झालं म्हणल्या? हाताला काय झालं रोहिणी ताई? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाय बाय, दूध काढायला जाते. बाय बाय, काळजी घ्या. करते बोले थोड्या वेळाने फोन. आज रेंज आहे तिथं, रेंजच नव्हती सकाळी. काशी अयोध्या प्रयागराजला जाताना वाटेत पडली, हात मोडला आहे, ऑपरेशन केले आहे. अरे देवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तू गेली असती, मी तुला खाऊ घेऊन आले असते बाळा ना. दूध पिली नाही.
कुठं म्हणू?
घरी वाडी. नमस्कार नमस्कार नमस्कार. फादर काहीतरी खाऊन येणार आहे बाळा. बोला पटकन. सांजदारा. हरायचं तर आहेच एक दिवस मृत्यूकडून, तोपर्यंत आयुष्याला जिंकून घ्या. आयुष्य एक दिग्दर्शक नसलेला सिनेमाच असतो. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसं केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. बरोबर आहे. या रात्री सुवर्णा कोळेकरच्या लाईव्हला. हो नक्कीच येईल येईल, नक्की येणार. बाय, काळजी घ्या मग हाताची. खाणं पिणं व्यवस्थित. रोहिणीताई, कोण बनवतोय मग स्वयंपाक? डोक्यावर घे ना. पटकन लाईक करा. चला, तीनच लाईक राहिले.
तीनच लाईक झाले का?
नाही. हो बाय बाय. हो बाय बाय, चालते, काळजी घ्या. स्कार्फ बांध ना बाळा, हवा लागते तर. अगं असं हे केलं ना बाळा, एखाद्या वेळेस रातचा पाऊस पण येऊ शकतो बरं का.
खरंच?
आज असं झाले.
एखादे पप्पा आल्यावर काय नाही बाई, मी जाईन वाढत निघून.
पप्पाच म्हणले होते का इकडं कोंडा बकरं?
हम्म.
गाडी आणाय पाहिजे ग. आज पाऊस तुमच्याकडे दिसत दिसत नाही आज नाही, पण मलाही भीती वाटायला लागली इकडं कोंड आज शेडमध्ये बकरं नाही नेले, मग रातचा येतोय का काय मला असं वाटायला लागले.
खरंच मम्मी.
वहिनी मी लाईक केले आहे मगाशी. बर बर चालतंय. काय झालंय?
मम्मी जायचं का? हम्म?
आता तर नाही, मग रात्रीचं काय करतोय काय माहिती. आज वातावरण फ्रेश होतं त्याच्यामुळं मी आज वाड्याकडे बकरच नाही नेले, इथंच कोंडलेत. मग आता काय माहिती रात्रीच येतोय काय. रात्रीच आल्यावर लय गोंधळ होतो, मग लय भीती वाटते रातचा पाऊस आल्या.
आमच्याकडे येतोय थोड्याच वेळात. हा का? आमच्याकडे नाही सुवर्णताई अजून. मग रात्रीचं काय करतो काय ना?
मला लय वाटत पाऊस.
तू जा ना मग.
आहे ना पण.
हा ना, वरून निघले म्हणते. चला, जेवण बनवते. बर बर, चालतंय. बाय बाय वहिनी, बाय बाय.
मला लय वाटत.
चला, बाय सर्वांना.